उदगाव कृष्णा नदीतील पाण्याची पातळी बावीस फुटावर, शेतकरी लागला कामाला, मोटारी काढण्यास वेग, वीज मंडळाच्या सहकार्याची अपेक्षा. कोयना वारणा धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे उदगावातील कृष्णा नदीतील पाण्याची पातळी बावीस फूट येऊन पोहोचली असून उद्यापर्यंत यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता पाटबंधारे विभागाने व्यक्त केली आहे. गेली दोन दिवस सुरू असणाऱ्या कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात पडत असलेल्या जोरदार पावसामुळे आणि विविध धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे उदगाव येथील पाण्याची पातळी बावीस फूट झाली आहे. सोमवारपासून कोयना वारणा धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे कृष्णा नदीतील पाण्याच्या पातळीत उद्यापर्यंत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, असे पाटबंधारे विभागाने व्यक्त केले आहे. कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात गेले पाच दिवस जोरदार पर्जन्यवृष्टी होत आहे. या पर धरण परिसरात होत असलेल्या सततधार पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत चालली आहे. याशिवाय परिसरातील ओढ्या नाल्याचेही पाणी नदीपात्रात येऊन मिसळत आहे. सध्या वारणा नदी, पंचगंगा नदी दुथडी भरून वाहत आहेत. त्यामुळे परिसरात पावसामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. रात्रंदिवस या परिसरात पावसाची रिपरिप सुरू आहे. आज दिवसभरात पावसाचा जोर थोडा कमी झाला आहे. सातारा, कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील विविध धरणातून पाण्याचा विसर्ग होऊ लागल्याने कृष्णा नदीतील पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. महानकार्य न्यूजसाठी उदगावहून संदीप इंगळे.